युरिक ऍसिड हा आजार नाही, तो फक्त एक विष आहे जे खाण्याच्या चुकीच्या सवयीमुळे रक्तात वाढते आणि प्रत्येकाच्या शरीरात तयार होते. प्युरिन आहारावर नियंत्रण ठेवून शरीरातील युरिक ऍसिड नियंत्रित करता येते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा चार खाद्यपदार्थांची माहिती देणार आहे ज्यांच्या मदतीने तुम्ही युरिक ॲसिडची पातळी मोठ्या प्रमाणात कमी करू शकता. तर मित्रांनो, चला सुरू करूया. मी आहे डॉक्टर पठाण आणि माझ्या चॅनलवर आपलं खूप स्वागत आहे. युरिक ॲसिडचे प्रमाण वाढणे ही एक समस्या आहे ज्यावर आहार आणि खराब जीवनशैली जबाबदार आहे. आहारात प्युरिनयुक्त पदार्थ घेतल्यास रक्तातील युरिक ॲसिडची पातळी वाढते. प्रत्येकाच्या शरीरात युरिक ऍसिड तयार होते ज्यासाठी प्युरिन आहार जबाबदार असतो. आहारात प्युरिनयुक्त पदार्थ जसे की लाल मांस, प्राण्यांच्या अवयवांचे मांस जसे की यकृत आणि मूत्रपिंड, अल्कोहोल, बियर, गोड पेय, कँडी, लोणी, मलई, आईस्क्रीम आणि खोबरेल तेल यांचे अतिप्रमाणात सेवन केल्याने युरिक ॲसिडची पातळी वाढते. शरीरातील युरिक ॲसिडची पातळी वाढल्याने हात आणि पायांच्या सांध्यांमध्ये वेदना आणि सूज वाढते. युरिक ॲसिडची पातळी दीर्घकाळ नियंत्रित न राहिल्यास गाऊटचा धोका वाढू शकतो. गाऊट हा संधिवाताचा एक वेदनादायक प्रकार आहे ज्यामुळे सांध्यामध्ये वेदना होतात. शरीरात युरिक ॲसिडचे प्रमाण जास्त वाढले तर ते रक्त आणि लघवी आम्लीय बनवू शकते, त्यामुळे त्यावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की युरिक ऍसिड हा आजार नाही, तो फक्त एक विष आहे जो खाण्याच्या चुकीच्या सवयीमुळे रक्तातील वाढतो आणि प्रत्येकाच्या शरीरात तयार होतो. हे विष किडनीद्वारे शरीरातील सहज बाहेर टाकले जाते. जेव्हा प्युरिन आहार जास्त प्रमाणात घेतले जातो तेव्हा या विषाचे प्रमाण रक्तात वाढू लागते आणि युरिक ॲसिडची पातळी वाढू लागते. जर रक्तातील युरिक ॲसिडची पातळी सात मिलीग्रॅम पर डी एल पेक्षा जास्त असेल तर समस्या वाढू लागतात. आता त्या चार पदार्थांबद्दल बोलूया ज्यांच्या मदतीने तुम्ही युरिक ॲसिडची पातळी मोठ्या प्रमाणात कमी करू शकता. ज्या लोकांना युरिक ऍसिड जास्त आहे त्यांनी दिवसभरात चार ते पाच लिटर पाणी प्यावे. जास्त पाणी प्यायल्याने युरिक ॲसिडची पातळी सामान्य होते. रक्तातील युरिक ऍसिड लघवीद्वारे शरीरातून बाहेर पडते आणि सांधेदुखीपासूनही आराम मिळतो.
पहिलं आहे व्हिटॅमिन सी असलेले पदार्थ जास्तीत जास्त घ्यावे लागतील. युरिक ऍसिड नियंत्रित ठेवण्यासाठी तुमच्या आहारात व्हिटॅमिन सी असलेले खाद्यपदार्थ खा. मागील अनेक संशोधनानुसार व्हिटॅमिन सीचे सेवन आणि रक्तातील युरिक ॲसिडची पातळी यांच्यात सकारात्मक संबंध आहे. संशोधनानुसार व्हिटॅमिन सी संधिरोगाचा झटका टाळू किंवा कमी करू शकतो आणि शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकू शकतो. लिंबू आणि संत्र्यासारखे व्हिटॅमिन सी असलेले काही पदार्थ खा. दररोज पाचशे मिलीग्रॅम व्हिटॅमिन सी समृद्ध अन्न सेवन केल्याने रक्तातील युरिक ऍसिड जमा होण्यावर नियंत्रित ठेवता येते. दुसरं आहे आहारात फायबरचा समावेश करा. उच्च फायबरयुक्त आहार रक्तातील युरिक ॲसिडची पातळी कमी करण्यासाठी मदत करू शकतो. फायबरयुक्त पदार्थाचे सेवन केल्याने पाचनक्रिया व्यवस्थित राहते आणि रक्तातील युरिक ऍसिड काढून टाकते. फायबर समृद्ध अन्नामध्ये तुम्ही संपूर्ण धान्य, फळे आणि भाज्या खाऊ शकता. तिसरं आहे लिंबू पाण्याचा वापर करा. दोन हजार पंधराच्या एका संशोधनानुसार ज्या लोकांना युरिक ॲसिडचे प्रमाण जास्त आहे त्यांनी दोन ताजे लिंबाचा रस दररोज दोन लिटर पाण्यामध्ये मिसळून प्यावे, तर युरिक ऍसिड नियंत्रणात राहून सांधेदुखीचा त्रास कमी होऊ शकतो आणि सांधेदुखीपासून देखील मुक्त होऊ शकतो. चौथं आहे apple cider vinegar. Apple cider vinegar शरीरातील अल्कधर्मी करण्यास मदत करू शकतो आणि पचनाला चालना देऊ शकतो. संभाव्यतः युरिक ऍसिड बाहेर काढण्यास मदत करते. एक ते दोन चमचे सफरचंद सायडर व्हिनेगर एका ग्लास पाण्यात मिसळा. चव सुधारण्यासाठी त्यामध्ये मध पण घालू शकता. दिवसातून एक किंवा दोनदा खाण्यापूर्वी ते पिणे फायदेशीर आहे. तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात हे पदार्थ वापरू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. हा माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.